जय श्री स्वामी समर्थ. कपिल शर्मा याचा जुना फोटो बघा, हार्दिक पांड्या याचा जुना फोटो बघा, शाहरुख खान, रजनीकांत, नवाजुद्दीन सिद्दीकी यांचे जुने फोटो बघा, मी खाली लावलेत बघा. जेव्हा त्यांच्याकडे पैसा नव्हता ना तेव्हाचे त्यांचे हे फोटो आहेत. आणि आत्ताचे फोटो बघा त्यांचे, आता कसे दिसतात ते. आता जे दिसतात ना त्यांच्या चेहऱ्यावरची चमक आहे, चमक. त्यांच्या चेहऱ्यावरची आता जी चमक दिसते ना ती पैशाची चमक आहे, पैशाची चमक. ही चमक त्यांच्याकडे अशीच नाही आली, त्यांनी सुद्धा खूप कष्ट केले, खूप मेहनत केलंय तेव्हा त्यांच्याकडे ही चमक आलेली आहे. म्हणतात की फेशियल केल्यानंतर फेशियल केल्यानंतर चेहऱ्यावर चमक येते, नंतर चांगले चांगले प्रोडक्ट, स्किन केअरचे प्रोडक्ट वापरले की चेहऱ्यावर चमक येते. हे पण कुठेतरी ठीक आहे, बरोबर आहे. पण ही चमक आहे ना परमनंट चमक नाही, तात्पुरतीची चमक आहे. परमनंट चमक पाहिजे असेल तर खिशात पैसा पाहिजे, पैसा. खिशात पैसा असेल ना परमनंट चमक असते माणसाच्या चेहऱ्यावर. तर त्यासाठी माणसाला कष्ट करावं लागते, मेहनत करावं लागते. नाही तर आत्ताची युवा पिढी बघा काय करते, मग काय समजतच नाही. आत्ताची युवा पिढी रात रात्रभर चॅटिंग करणे, रील्स बघणे, रात्री लेट झोपणे आणि सकाळी निवांत उठणे, आपल्याला उठू वाटेल तेव्हा उठणे. त्यांना हेच माहिती नसतं आपल्याला आयुष्यात काय करायचंय, आपलं करिअर काय निवडायचं आपल्याला, हेच त्यांना माहिती नसतं. त्यांना मला हे सांगायचं आहे, तुम्ही करिअरकडे फोकस करा, तुम्ही हे करा, तेवढंच थोडंसं एक अर्धा पाऊण तास वेळ काढून तेवढंच आपलं एक टाइमपास म्हणून, जरा विरंगुळा म्हणून लोक करतात ना, ते करा. पण एवढं कायम रात्र एक एक दोन दोन वाजेपर्यंत तेच करत बसायचं, रात्री सकाळी बारा एक वाजेपर्यंत झोपून जायचं, नंतरचं खायचं प्यायचं तेच रुटीन, त्याला काहीच अर्थ नाही. त्यासाठी माणसाच्या खिशात पैसा असेल ना माणसाला इज्जत पण सगळीकडे भेटते. बघा ज्याच्याकडे पैसा आहे त्याला लोक कशी वावरवतात, वागवतात, इथं बसू का तिथं बसू, हे करू का त्याच्यासाठी ते करू. आणि ज्याच्याकडे पैसा नाही ना त्याच्याशी कसं वागतात ना ते, ते बाजूला बाजूला, जर मागं सर मागं सर, अशी त्याची किंमत असते. मग माणसाकडे पैसा असेल ना तरच त्याला पण इज्जत असते. एक म्हण आहे, दाम करी काम. माणसाकडे दाम असेल ना तर सगळी कामं होतात. त्यासाठी कष्ट करा, मेहनत करा, तुम्हाला जे हवं ते करा, तुम्हाला जे आवडतं ते करा. असं नाही की तुमच्या घरातले लोक सांगतात म्हणून ते करा, पण जे आवडतं आवडते ते तर करा मनापासून. आणि आपल्या पर चेहऱ्यावरची परमनंट चमक आणायचा प्रयत्न करा. आणि चमक कशाने मिळते हे उदाहरण तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, आहेच आणि हे खरंच आहे. परमनंट चमक मिळवायची असेल तर पैसा, हे कमा पैसा, दाम करी काम म्हटलंय ना, ती गोष्ट खरीच आहे. दाम.